सकाळी लवकर उठून टेंबेस्वामी मंदिर बघितलं आणि त्यानंतर त्याच्या शेजारीच असलेलं गरुडेश्वर मंदिर बघितलं आणि त्या मंदिरामध्ये थोडा भजन पूजनाचा पण आनंद घेतला. पहा, दत्तसेवा परिवाराने आम्हाला खूप फिरवलं छान. तर पहिलं गरुडेश्वर मंदिर झालं, त्यानंतर आम्ही अन्नपूर्णा मंदिरात गेलो. तिथले फोटो राहिले मात्र. आणि त्यानंतर हे कुबेर मंदिर. या कुबेर मंदिरात तर अपत्यप्राप्तीसाठी लोक खूप दुरून दुरून येतात.
मंदिराचा,
तिथे भोजन प्रसाद असतो, तो सुद्धा आम्ही घेतला.
स्वामीनारायण मंदिराचा विस्तीर्ण परिसर खूप काय काय शोभिवंत केलेलं आहे. परिसर खूप मोठा आहे. आज पालखी सुद्धा आहे, रात्री लाइटिंग पण असतं. मंदिराच्या परिसरात वॉटर बॉडी आहे अशी साईडनं, पाण्यात मंदिर सारखं केलंय.
रोज संध्याकाळी पाच वाजता पालखी असते.
रोज संध्याकाळी अशी पालखी असते बरं का.
पालमी पालखी दिमाखदार असते. तोफेची सलामी, त्यानंतर हत्तीवरनं पालखी येते. दोन तीन हत्ती, त्याच्यामागे तीन चार रथ असतात, भरपूर सेवक असतात, आरती करतात आणि त्याचवेळी ते लोक बारीकशे रंगीत मोती उधळतात आणि या भक्तगण बायका असतात ना, ते मोती गोळा करतात त्यांच्या देवासमोर ठेवण्यासाठी. खूपच मजा येते, खूप दिमागदार सोहळा असतो. आम्ही खूप एन्जॉय केला.
हे संध्याकाळचं लाइटिंग पाहायला आम्ही थांबलो होतो.
अलीकडे काय लाईटचं हे झालंय.
एक पालखी आणि त्यानंतर हे लाइटिंग.
एक काळ होता की लाइटिंगला महत्व होतं. आता सगळे साधं काही असेल ते करतायत माणसं.
ही परिक्रमा पूर्ण करणार. आणि आता आम्ही शूलपाणेश्वर मंदिरला निघालो. हळूहळू हे सगळं लाइटिंग होईल आणि एक पंधरा वीस मिनिटांनी अंधार पडेल तेव्हा छान दिसेल. पण आम्ही चाललोय शूलपाणेश्वरचं दर्शन घेऊन नर्मदा आरतीला. इकडे सूर्यास्त होऊ घातलाय, सूर्यास्त होऊ घातलाय म्हणजे झटपट जायला लागेल नर्मदे आरतीसाठी. मंदिर दाखवतो. साधारण एक किलोमीटर चालत आलो आम्ही चढ चढत. इकडे फार पायऱ्या चढण्याचं प्रकरण इथं फार आहे बरं का सगळीकडे. किती पायऱ्या चढायला लागलं. शूलपाणेश्वर मंदिर.
आता हे सगळं लाइटिंग चालू झालं. पलीकडे पाठीमागे नर्मदा आहे. नर्मदेच्या आरतीला चाललो आता आम्ही. एवढंच एक किलोमीटर खाली उतरायचं, परत नर्मदेकडे एक किलोमीटर जायचं. शूलपाणेश्वरकडनं दिसणारा स्टॅच्यू ऑफ युनिटी.
नहीं हमारा कुटुंब कबीला, नहीं मात और ता। ये हम तो आए शरण तुम्हारे।
कर्पूर आरती. त्रिदेवी जैन मंदिर आहे आणि परिसर मोठा आहे. मंदिर सुंदर आहे, परिसर मोठा आहे. आणि आम्ही भुकेच्या वेळी इथं आलो. त्यांच्या कॅन्टीनमध्ये छोले पुरी, कढी भात असं मस्त जेवण मिळालं. शिवाय बासुंदी, श्रीखंड काय ते एक एक्स्ट्रा हे करून घ्यायचं. चांगली सोय आहे. इथे जेवलो आणि आता आराम लॉनच्या इथे बसलोय.
कशाला? हा हा, बडोदा. बडोदावरून ट्रेन आहे आता जा.